निवडून आले पाहिजे आणि स्वामींचा आशीर्वाद या ठिकाणी या नगर परिषदांवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामींच्या आशीर्वादानेच आपले मैत्रे साहेब पुढे गेले मैत्रे साहेब शिवसेनेमध्ये आले आणि त्यांनी भगवा आणि धनुष्यबाण हातात धरला मी त्यांचं मनापासून स्वागत करतो अक्कलकोट कर स्वामी समर्थांनी नववचनं आपल्या भक्तांना दिली होती ती वचनं काय प्रगती विकास रोजगार पायाभूत सुविधा रस्ते सुधारणा सिंचन योजना एमआयडीसी कुरनूर धरणावर पर्यटन विकास बोरमनी विमानतळ ही बरोबर आहे आणि मी आपल्याला सांगतो नगर परिषदांवर भगवा फडकल्यावर ही वचनं पूर्ण करण्याचं काम आपण केल्याशिवाय राहणार नाही आम्ही जे बोलतो तेच करतो आणि जे करता येईल तेच बोलतो फुकाची म्हणजे तोंडाची फुकटची पाटील की करत नाही घरात बसून हां घरात बसून आपण उंटावरून शेळ्या आखत नाही तुमचा एकनाथ शिंदे फेस टू फेस काम करतो फेसबुक फेसबुक लाईव्ह नाही आणि म्हणून मी लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना एवढीच विनंती करतो तुम्ही काही घाबरण्याची गरज नाही स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी समर्थांचा आपल्या सगळ्यांच्या मागा आशीर्वाद आहे आणि म्हणून सिद्धराम मैत्रे यांच्यासारखा पॉवरफुल नेता तुमच्या सोबत आहे <laughs> <है> ना <laughs> <laughs> त्यांच्या जोडीला शंकरजी मेत्रे आहेत <laughs> <laughs> शंकरजी मेत्रे पण पॉवरफुल आहेत आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे आहे त्यामुळे टायगर बट बज्जा शिवसेनेचा टायगर ओके आणि म्हणून मेहत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगर परिषदांचा विकास होईल आणि म्हणून अक्कलकोटचा एकच बाणा पुन्हा निवडून आणा बाण आणि म्हणून मी एवढंच सांगेन की स्वर्गीय शपी शेठ टिनवाला तुमचे वडील होते बरोबर ना तीन वेळा नगराध्यक्ष होते आणि त्यांनी आपल्या इथल्या जनतेच्या मनामध्ये एक प्रेम निर्माण करून ठेवलेला आहे विश्वास निर्माण करून ठेवलेला आहे हिंदू मुस्लिम सगळ्या समाजाला घेऊन ते पुढे जातात म्हणून तर तीनदा नगराध्यक्ष झाले ना आणि म्हणून त्यांचे सुपुत्र या ठिकाणी रईस शेट उभे आहेत आणि म्हणून अक्कलकोटचा मजबूत विकास चांगला विकास या ठिकाणी करायचा असेल तर रईस शेठ सारखाच आपल्याला नगराध्यक्ष पाहिजे आणि दुधनीमध्ये प्रथमेश मेह्रेसारखा नगराध्यक्ष पाहिजे आणि नगराध्यक्ष नगरा पदाच्या खुर्चीवर हे मावळे बसले त्या क्षणापासून बसतील त्या क्षणापासून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा विश्वास मी द्यायला आपल्याकडे आलो खरं म्हणजे आपल्याला मी एवढंच सांगतो तीर्थस्थळ मोठं आहे क्षेत्र आहे आपलं हे आणि तिथे चांगल्या सोयी सुविधा पाहिजे आणि या ठिकाणी सोयी सुविधा विकासाला वेग देण्यासाठी इथं आपल्याला जे काही निधीची तरतूद पाहिजे ती या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला लाखो ला भक्त येतात त्यामुळे सोयी सुविधा पाहिजे अक्कलकोटच्या विकासासाठी मी मुख्यमंत्री असताना विकास आराखड्याला मंजुरी आपण दिली विकास आराखड्या जवळपास तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केले त्यासाठी मुख्यमंत्री असताना आज अक्कलकोटच्या नऊ प्रमुख रस्त्यांचं काम चालू आहे ना या आराखड्यामध्ये वाहन तळ वॉटर एटीएम रस्ते विकास शौचालय निर्मिती हत्ती तलाव उद्यानाचा विकास व्यापारी केंद्र भक्त निवास चौक सुशोभीकरण हे सगळं आलेलं आहे याच्यामध्ये आणि म्हणून मी एवढंच सांगेन मी मुख्यमंत्री असताना हे बाबा स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने करून ठेवलंय आहे आता पुरवठा योजनेसाठी बहात्तर कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला बहात्तर कोटी गटार ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट स्वच्छता आणि स्वच्छता यासाठी खर्च करतोय आपण अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र या तीर्थयात्रा पर्यटनाच्या खऱ्या अर्थाने जागतिक नकाशावर आलं पाहिजे अशा प्रकारची आपली मा, मागणी आहे ना आणि अशा प्रकारची आपली भावना आहे त्यामुळे त्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण नक्की करू एवढा विश्वास आपल्याला देतो दुधनीमध्ये जे जे काही काय कामं आहेत ती देखील दुधनीच तुमचा बाले किल्ला आहे तिथेही काही पैसे कमी पडणार नाही श्री स्वामी समर्थ म्हणायचे श्री स्वामी समर्थ म्हणायचे उतावळो सो बावळो धीर सो गंभीर स्वामी समाज काय म्हणायचे उतावळो सो बावळो धीर सो गंभीर खरं म्हणजे हा महाराजांचा संदेश जो आहे हा संदेश आचरणात आणला पाहिजे परंतु हे जे काही गुडघ्याला बाशिंग लावून उभे आहेत सगळे लोक त्यांना लागू पडतोय आणि म्हणून आणि आपली धडपड कशासाठी आहे खुर्चीसाठी नाही या खुर्चीवर ज्यांनी बसवलं त्या लोकांचे प्रश्न सोडवणं हे आपली अजेंडा आहे आपली भूमिका आहे आणि रहिशेड एक अभ्यासून नेतृत्व आहे गरिबांसाठी मदतीला धावणारा लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून गरिबांच्या सेवेसाठी घराघरात बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो इथं काँग्रेस पण उभा आहे ना आणि हे का नाही आणि बाळासाहेबांनी सांगितलं त्या काँग्रेस बरोबर कधी जाऊ नका माझी काँग्रेस होऊ देणार नाही परंतु तेच पाप त्यांच्या पश्चात उबाटाने केलं एवढा अहंकार एवढा गर्व एवढी घमेंड, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये का हा एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झाला याची पोटदुखी किती बघा पोटात रोज दुखतय मळमळ जळजळ सारखी निघती आहे त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला तरी त्यांची पोटदुखी जात नाही आता त्यांना एक जमाल घोटा तुम्हाला द्यावा लागेल आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की बसता उठता एकनाथ शिंदे बसता उठता झोपता एकनाथ शिंदे त्यांना माझ्या नावाशिवाय झोपत लागत नाही माझ्या नावाशिवाय त्यांचा दिवसच जात नाही आणि म्हणून मी काल म्हणालो होतो एवढा अहंकार बरा नाही एवढा गर्व घमंड बरी नाही सर कुणालाही कसपटा समान समजायचं आणि म्हणून मी एवढंच सांगतो त्यांना आणि मी जेव्हापासून मुख्यमंत्री झालो तेव्हापासून त्यांनी सुरुवात केली मुख्यमंत्रीपद जाणार राज्य सरकार पडणार पण पडणार पडणार दर पंधरा दिवसांनी म्हणायचे त्यांना चांगला ज्योतिषी मिळाला नाही एकनाथ शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिला अडीच वर्ष आणि म्हणून मी म्हणतो एवढा गर्व अहंकार कधी बरा नसतो मी कालही म्हणालो की अहंकाराने भले भले रसातळाला गेले रावणाची लंका पण खाक झाली परंतु यांना काही सुधरत नाही आजही जो आपल्या पक्षात आला की तो कचरा पक्षात होता तोपर्यंत थो चांगला एवढे लोक का पक्ष सोडून येत आहेत दुबाटातून याचा विचार करा आत्मचिंतन करा आज आपण तुमच्या एकनाथ शिंदेने ऐशी जागा विधानसभेच्या लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या त्यांनी त्यांनी एकशे दहा जागा लढवून फक्त वीस जागा जिंकल्या मग सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेने तुमच्या धनुष्यबाणाला पसंती दिली की नाही एकनाथ शिंदेला पसंती दिली की नाही तुमच्या शिवसेनेला पसंती दिली की नाही मग कधी बोध घेणार कधी सुधारणार काय म्हणतात त्याला मे काय झोप झोपले झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचा सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही आणि म्हणून हे असंच चालू राहणार कारण एक एक माणूस कार्यकर्ता शिवसेनेचा बाळासाहेबांचा विचारांचा शिवसैनिक तो तुमच्या एकनाथ शिंदे बरोबर जुळतो आहे आणि हीच पोटदुखी हेच त्यांना जळजळ मळमळ आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांमध्ये त्यांची जागा त्यांना दाखवा कायमचं जे घरी बसलेत ते कायमचं घरी बसवा मी फिरायला लागल्यानंतर अनेक लोक फिरायला लागले कोणाचं काय मी डॉक्टर नाही पर तुम्हाला मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे ऑर्थोपेडिक सर्जन आहे मी डॉक्टर नसलो तरी पण मी छोटे मोठे ऑपरेशन करतो आणि म्हणून धन्यवाद आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो स्वामी समर्थांनी सांगितलंय आळशी माणसाचं तो तोंड बघू नका बरोबर <laughs> आणि ज्यांना घरात बसून तोंड पाटील की करायची आहे अशाच तोंड पाहू नका असं म्हणतात ना आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाळासाहेबांनी सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण तेच आपल्या रईस सेट चालू आहे ते तेच आपल्या मेत्रे साहेबांचं चालू आहे आणि म्हणून समाजकारण समाजसेवा हा आपला पिंड आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की एवढं जे काय दिलेलं आहे ते देखील आपल्याला जेव्हा आणखी या अक्कलकोट शहरासाठी आणि दुधनीसाठी जे जे काही लागेल ते कुठेही कमी पडणार नाही कारण नगर विकास खातं माझ्याकडे आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून या नगर जे आपली अक्कलकोट नगरपालिका नगर परिषद नगरपालिका आहे स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आहे आणि रेजिस्ट्रेट जे आहेत हे सर्वसामान्य सर्व जाती जमातीला सोबत घेऊन पुढे जाणारे आहे आणि म्हणूनच इथं विकासाला पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द मी आपल्याला द्यायला आलेलो आहे पंधरा दिवसाला पाणी येत आहे या पाणी योजनेचं काय आलं झालंय कुठपर्यंत झालंय पाणी पाणी योजना जी आहे त्याला जे काय रोजचं पाणी मिळालं पाहिजे पंधरा दिवसांनी कसं काय तुम्हाला दररोज पाणी पियला मिळालं पाहिजे की नाही तुमचा तो अधिकार आहे आणि म्हणून त्यासाठी नगरोत्थान विभागाच्या माध्यमातून नगर विकास विभागाच्या माध्यमातून पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठा पण आपल्या गुलाबराव पाटील यांकडे आहे आणि म्हणून काळजी करू नका तुम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे ही जबाबदारी आमची आहे ती जबाबदारी आम्ही पार पाडणार लाडकी बहीण पाण्यासाठी वनवान जी आहे ती आपण संपून टाकू लाडक्या ची योजना तर सुरू आहे लेख लाडकी माझ्या काळात लाडकी बहीण योजना सुरू केली लेख लाडकी लखपती योजना सुरू केली मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला ना ज्येष्ठांना मध्ये मोफत प्रवास आपण केला प्रधानमंत्री मोदीजीने शेतकरी सन्मान योजना सुरू केली आपण शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली सहा हजार रुपये वर्षाला आपण देतो आणि उच्च शिक्षण मोफत केलं इथं उद्यान गार्डन आहे का इथं गार्डन एक कोटी रुपये आपण मंजूर केलेत त्याला बरोबर ना मग गार्डन आणि त्यासाठी देखील या शहरामध्ये हे शहर छोटं असलं तरी महत्वाचं आहे आणि म्हणून या अक्कलकोटमध्ये सोयी सुविधा ज्या आहेत ते देण्याचं आपण काम करू मी आपल्याला एवढंच सांगतो मी मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं ना आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करतोय ना उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे तुम्ही आता एकनाथ शिंदे बनून काम करा आणि म्हणून शिवसेना माझी मी शिवसेनेचा ही भावना ठेवून आपण काम करा घराघरामध्ये शिवसेना पोहोचवा मेत्रे साहेबांसारखी सगळी टीम या ठिकाणी आपल्या सोबत आहे त्यामुळे शिवसेनेची आणि आपली सगळ्यांची मिळून एक ताकद इथं वाढली आहे आणि म्हणून शाखा शाखामधून विजया तर रणसिंह फुंका आज शपथ घ्या की नगरपालिकेवर भगवा फडकवण्याची अक्कल शपथ घ्या अक्कलकोटच्या प्रगतीची आणि दुधनीच्या प्रगतीची तू पण आणि शपथ घ्या विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो के दोन तारखेला धनुष्यबा निशाने आपल्याला लक्षात ठेवा एक एक मत आपल्याला महत्त्वाचं आहे डोळ्यात तेल घालून काम करा आणि ज्या आपण योजना सुरू केल्या त्या योजना लोकांना सांगा अडीच वर्षामध्ये केलेलं काम जे आहे हे लोकांपर्यंत पोचवा एवढंच आपल्याला मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो दोन तारखेला बटन धनुष्य बाणाचं दाबून या ठिकाणी दोन्ही रईश टिंडवाला आणि प्रथमेश मेह्रे या दोघांनाही विजयी करा आणि भगवा फडकवा ही विनंती आपल्याला करतो जय हिंद जय महाराज आणि जय सद्गुरू जय सद्गुरू आपल्या लोक बैठकीचे आहेत सगळ्यांना मी एवढंच सांगतो मी देखील बैठकीतलाच माणूस आहे जय सद्गुरू आणि म्हणून आणि इथं स्वामी समर्थ आहेत तिकडं जे सद्गुरू बसले काळजी करू नका चांगल्या कामासाठी या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद माझ्या लाडक्या बहिणींना मात्र मी एवढं सांगतोय लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी एकजुटीने या एकनाथ शिंदे लाडका भाऊ तुम्हाला विनंती करायला आलाय हे एक आपल्या सगळ्यांचं घरातलं एक एक मत धनुष्य बाण्यावर पडलं पाहिजे एवढी विनंती आपल्याला करतो कारण मला सगळ्या पदांपेक्षा या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद सगळ्यात मोठं माझ्यासाठी आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी काळजी करू नका तुम्ही तुमचं प्रेम असच ठेवा आणि मी तुमच्या पाठीशी तुमचा भाऊ कायम खंबीरपणे उभा राहील असं शुभेच्छा देतो धन्यवाद पुन्हा एकदा जय हिंद जय महाराष्ट्र जय सद्गुरु